तर जोगेश्वरीत मनसेचे उमेदवार भालचंद्र अंबुरे यांच्या मदतीमुळे एका लहान बाळाला नवजीवन मिळाले आहे. अंधेरीतील होली स्पिरिट हॉस्पिटलमध्ये एक गरोदर महिलेला प्रसूतीपूर्व त्रास होत होता. महिलेचा आणि बाळाचा जीव धोक्यात असताना डॉक्टरांनी यशस्वी उपचार केले, मात्र हॉस्पिटलचा खर्च प्रचंड होता. स्थानिक खासदार आणि आमदारांनी आश्वासन दिलं, पण अखेर भालचंद्र अंबुरे यांनी मदतीचा हात पुढे करत त्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिले. अंबुरे यांच्या या आर्थिक मदतीमुळे त्या कुटुंबाला दिलासा मिळाला आणि बाळाला नवजीवन मिळाले.
नमस्कार, मी धनश्री बोतले. माझं बाळ NICUमध्ये इथे हॉली स्पिरिटमध्ये ॲडमिट आहे लास्ट एक महिन्यापासून. अजून त्याला 2 महिने रिकव्हरीला लागणार आहे. तर हॉस्पिटलनी आम्हाला अफाट खर्च दिला आहे. तर मी माझे दागिने वगैरे सर्व विकून पैशांची अरेंजमेंट केली, तरी मला पैशांची कमी, म्हणजे कमी पडत आहे, तर अरेंजमेंट होत नाही आहे. तर मी तात्काळ प्रज्ञेश बागवे यांना फोन करून हेल्प मागितली, तर त्यांनी मला काही सहकार्य केले, त्याबद्दल ते तुम्हाला आता सांगते.
मी इथे समाजसेवक म्हणून पंप हाऊसमध्ये कार्यरत आहे. प्रज्ञेश बागवे माझं नाव आहे. ह्या ताईचा जसा मला प्रॉब्लेम माहिती पडला, त्या ताईला तात्काळ मी मदतीसाठी आला. त्या ताईचं बाळ हे गेल्या एक महिन्यापूर्वी जन्मलेलं आहे. ती ताई जेव्हा लेबर पेन सुरू झालं तेव्हा तिच्या कंडिशन अशी नव्हती की ती त्या कुठच्या हॉस्पिटलचे डिसिजन घेऊ शकेल. तिच्या घरच्यांनी होली स्पिरिट हॉस्पिटलला आणून ॲडमिट केलं. त्या ताईची अशी कंडिशन होती की ती आता ती ताई वाचणार होती किंवा ते बाळ वाचणार होतं, पण होली स्पिरिट हॉस्पिटलने ताईला आणि बाळाला दोघांना सुखरूप वाचवलं.
कोणत्याही हॉस्पिटल
आणि ते आता बाळ NICU वॉर्डमध्ये आहे. जेव्हा ते बाळ जन्माला आलं तेव्हा ते 600 ग्राम वजनाचं होतं आणि आता महिना झाला, त्या बाळामध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट आहे, ते बाळ वाढतं आहे. पण ताईला अजून मदतीची गरज होती. ती मदत कुठून होईल नाही होईल म्हणून ताईने मला कॉन्टॅक्ट केला. मी पंपहाऊस येथील महिला बचत गट, अंबरदरा महिला बचत गट आहे, त्यांच्या थ्रू पण त्यांना ताईला मदत जी का होईल त्याचा प्रयत्न केला. पण इकडचे जे स्टँडिंग खासदार आहेत, इकडचे जे स्टँडिंग नगरसेवक आहेत, जे स्टँडिंग आमदार आहेत, त्यांनी मी त्यांच्याकडे गेलो मदतीला, पण त्यांनी सर्वात प्रथम आश्वासन दिलं की आम्ही करू मदत करून. पण सर्वात प्रथम जे मला मदतीसाठी ताईसाठी धावून येणारे होते ते आपल्या जोगेश्वरी पूर्व विधानसभेचे श्री माननीय भालचंद्र अंबुरे साहेब यांनी ताईसाठी तात्काळ मदत केली. होली स्पिरिट हॉस्पिटलला कॉन्टॅक्ट करून की जे काय आहे त्या बाळाचं आणि त्या ताईची जीवाची जी पूर्ण हे आहे ती त्यांनी आप्पासाहेबांनी म्हणजे भालचंद्र अंबुरे साहेबांनी पूर्णपणे घेतलेली आहे त्यांची गॅरंटी त्यांच्या जीवाची, त्या बाळाची. तर सर्वात महत्वाचं म्हणजे बोलण्यासारखं काय की ताईला जी काय मदत लागेल त्याच्यासाठी ताईने लिटरली व्हॉट्सॲप, फेसबुक आणि इंस्टाग्राम हे जे ऑनलाईन माध्यम आहेत त्या माध्यमाद्वारे तिने प्रयत्न केला तिचा. तिला काही लोकांनी मदत केली सुद्धा, पण तिला अजून मदत लागेल. मी काही डिटेल्स आणि त्याच्या व्हिडिओच्या खाली तुम्हाला पाठवीनच. ताईला जेवढी मदत करता येईल तुम्ही तेवढी करा. बाकी ताई तुम्हाला पुढे सांगतीलच.
आणि मी आभारी आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे उमेदवार आहेत भालचंद्र अंबुरे, त्यांचे मी खरंच मनापासून आभारी आहे की त्यांनी मला तात्काळ सहाय्यता केली. धन्यवाद.